सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मैत्रिणींनो, मजेत ना?
मजेत मजेत, एक नंबर मजेत, खूप मजेत.
मजेत मजेत मजेत. आज आम्ही जाणार आहोत नुसा पेनाडा या आयलंड वरती आणि इथे जेवढे इंस्टाग्राम वरती तुम्ही बीचचे सुंदर सुंदर फोटो पाहतात ना, येस, तर ते सगळे बीच आम्ही पाहणार आहोत.
तिथेच आम्ही जाणार आहे.
वर्ल्ड फेमस बीच पाहणार आहोत मस्त.
बीच पाहणार, एन्जॉय करणार आहोत.
आणि नुसा पेनाडा आयलंडची आजची टूर आहे आपली दिवसभराची. मस्त छान छान बीच पाहूया आणि सुंदर सुंदर फोटो काढूया सेम इंस्टाग्राम वर टाकण्यासाठी.
मस्त बीच आणि सुंदर सुंदर फोटो काढणार.
<laughs> इंस्टाग्राम मध्ये टाकण्यासाठी फोटो तर पाहिजे छान छान, मग त्याच्यासाठी एवढ्या लांब आलेलो आहोत आपण.
पाहिजेतच पाहिजे, फोटो पाहिजे ना.
आणि बघा किती छान आज सगळ्यांनी मस्त तयारी केलेली आहे. वा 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 ज्यूस पितोय बघा.
वा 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 वा.
नाश्ता सगळ्यांचा कॅरी केलेला आहे सगळ्यांनी. आज सकाळी लवकर आलोय ना आम्ही, कारण की नुसा पेनाडा आयलंड वरती जाण्यासाठी
लवकर उठून लवकर उठलेलो आहोत आम्ही. पाच वाजताच उठून आम्ही ट्रॅव्हल करून इथे पोहोचलेलो आहोत.
सकाळी पाच वाजता
उठलो ना पाच वाजता, पाच वाजता पाच वाजता उठलो ना आम्ही, उठलो.
पाच वाजता उठलोय तो पाच वाजता उठलो आणि साडेसहाला बाहेर निघालेलो आहोत. येस, आम्ही पॅक ब्रेकफास्ट घेतलेला, तर तो आता सगळेजण करतो इथे. चला, आता आम्ही स्पीड बोट मध्ये बसलेलो आहोत आणि इथून आम्ही पोहोचणार आहोत नुसा पेनाडा आयलंड वर. एक तास लागणार आहे इथून पोहोचण्यासाठी. Ready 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 ready. Ganpati Bappa, Mangal Murti, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची, fly with Ranjita. देखो ये पगली बिल्कुल ना पगली, यही कोई दीवानी है. वाह वाह वाह, प्यार होता है ये कैसे करके देखेंगे हम, किसी की यादों में सोए हुए ख्वाबों को हमने सजा लिया, किसी की यादों में सोए हुए अपना उसे बना लिया.
Shahrukh खानची फॅन फॉलोविंग आहे इथे. फक्त शाहरुख खानची गाणी चालू आहेत बरं का, मस्त. हे बघा, अशी अशी करून ठेवायची कॅप आणि त्याच्यानंतर ही अशी ओपन करायची. थायलंड. चला चला, आरामसे आरामसे, आरामात चला. Thank you. Ah
Okay guys, good morning.
yes, good morning.
Now introduce me. My name is Made. Yeah? I am from Nusa Penida and then I have born here. Then uh, you ask me as your uh, driver now, yeah. Then I take you to the Broken Beach, Angel Billabong, Kelingking Beach, yeah. And then after that we can do eat something there because you get free included my means. Then after that we can back to the harbor.
Okay.
Yes.
तर आता पाच पाचचे ग्रुप डिवाइड केलेले आहेत आम्ही आणि सगळेजण आपापल्या गाडीमध्ये गेलेले आहेत आणि जो ड्रायव्हर आहे तो आहे आपला गाईड.
Say Ganpati Bappa.
Very, very, very difficult you India.
Oh, very very difficult.
<laughs>
तुझं तुझं नाव काय आहे?
No, it's not difficult. It's very.
Yeah, yeah.
तुझं नाव काय आहे?
Ah,
Mahadev. What is your name? तुझं नाव काय आहे?
माझे जा-
माझं नाव
माधे.
मा- माझे नाव मा, मा, माझे नाव मादे
से माझं नाव माधे आहे.
मादे
माझे
आहे.
आहे.
नाव. Good good good.
Good good.
तू कसा
तू तू कसा आहेस?
आहेस? Good.
मी बरा आहे.
And now you say मी बरा आहे.
मी बरा आहे.
Good.
हा, Good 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 good.
Yes.
तू कसा आहे? मी बरा आहे.
हा, मी बरा आहे. Yes.
<laughs>
Thank you.
Bahamas.
Indonesian language.
Indonesian, thank you. Uh, terima kasih.
Terima kasih.
Ya,
Oh, terima kasih.
Oh, terima kasih.
ya.
Terima kasih. Terima kasih.
Terima kasih.
Terima kasih.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत ब्रोकन बीचवर, जो इंस्टाग्राम वरती आपण बरेच जण फोटो पाहत असतो आणि मी पण छान छान फोटो काढू आणि आमच्या इंस्टाग्राम वरती आता अपलोड करू फ्लॉ विथ रंजिताच्या. तो बीच पाहण्यासाठी खूप गर्दी आहे इथे आणि बघा आता तुम्हाला दाखवते पार्किंगची सोय तर झालेली आहे. ब्रोकन बीचला जाण्यासाठी या खडकाळ दगडातून जावं लागतंय, जरा ब्रोकन दगडांतून जावं लागतंय आणि गर्दी पहा किती आहे. आमचा ग्रुप इथे आहे, इथे आहे ही पूर्ण गर्ल्स गँग, इथे आहे गर्ल्स गँग. फिरून झालेलं आहेत, बीचवरतून आलोय आता आम्ही. आता आम्ही जात आता इथे आलो जेवायला. तर जेवणामध्ये आज काय आहे, इंडोनेशियन फूड आहे आज जेवणामध्ये. तर चला या बघूया. मला जसं नाव कळेल तसं मी तुम्हाला सांगेन आणि मला नाही कळालं तर मी काय सांगू. चला या विचारूया ना आपण. या राईस आहे, अच्छा नूडल्स आहेत, पावभाजी सारखीच आहे ग्रेव्ही, घ्या घ्या थोडीशी. हा राईस आहे, ब्रेड आणि फ्रुट्स आहेत आणि ते चिकनची करी आहे ही. तिकडे फील करताय तोपर्यंत आपण हे टेस्ट करूया. या जेवून झालेलं आहे, आता आम्ही निघालेलो आहोत लिंकिंग बीचला. चला चला लवकर लवकर. मी पण ड्रेस थोडा चेंज केला, म्हटलं थोडंसं चेंज करूया. सगळे चेंज करतात तर आपण पण जरा चेंज करूया. एवढे बॅग भरून कपडे आणलेत, मग त्या कपड्यांचा वापरही झाला पाहिजे की नाही बाबा?
बरोबर आहे, झालाच पाहिजे.
येस, झालाच पाहिजे. हा आहे लिंकिंग बीच. किती छान आहे आणि किती क्लिअर वॉटर आहे, किती सुंदर दिसतोय. आणि हा आहे इंस्टाग्राम साठी फेमस. इंस्टाग्रामवर त्याच्या तुम्ही छान छान फोटोज बघतात. इथे खाली देखील पब्लिक गेलेली आहे बरीचशी. आणि बिहाइंड the scene बघा, इथे एक फोटो काढण्यासाठी केवढी गर्दी आहे ती बघा. फुल गर्दी असते फोटो काढण्यासाठी इथे. हे बघा, बघ, ही सगळी वेटिंग आहे फोटो काढण्यासाठी खास. एवढी मोठी लाईन असते फोटो काढण्यासाठी खास. आजचा दिवस खूपच जास्त थकवणारा होता, कारण सगळे बीचेस फिरायचे होते, जरा चालायचं पण होतं, पण बरं वाटलं, सगळं नवीन जरा पाहायला मिळालं. कसं गेला आजचा दिवस?
मस्त, एकदम झकास.
झकास गेला.
एकदम झकास.
बघा, मी बोलली थकवणारा होता, मी बोलली थकवणारा होता, पण काकी
अरे नाही, झकास
तिला तिला झकास होत.
म्हणतात अजिबात नाही, झकास.
झकास, मला झकास होता.
त्यांच्यासाठी झकास, बस मग बस, तुमच्यासाठी झकास, बरं वाटलं ऐकून.
मस्त. खरंच जे बघितलं नाही ते बघायला मिळालं आणि चालायला लागलं थोडं, पण छान वाटलं, बरोबर.
चालायलाच लागते ना, बाहेर फिरायला आलो की मग चालायला लागतंय. छान वाटलं. आणि काय आपण बाहेर फिरायला निघाल्यानंतर थोडं बघण्यासाठी चालावं लागतंच.
हा, थोडं बघण्यासाठी चालावं लागतंय.
बरोबर आहे. काकी कसं वाटला?
उन्हामुळे जास्त हे वाटलं.
एकदम छान.
छान वाटला.
हा, छान वाटलं.
फोटो काढले का?
नाही काढले आम्ही.
जास्त नाही काढले फोटो काय?
नाही.
आणि फोटो नाही काढले, फोटो बाकीचा फोटो काढणारा वेगळा ग्रुप आहे.
हा, फोटो नाही काढले आम्ही.
मी काढले तुमचे फोटो पण.
हा, तू काढलेस पण
काढले काढले.
हा हा मी काढले.
आम्ही नाही काढले ना. हा.
मस्त बीचवरून आलो आणि आता फ्रेश झालो आणि आता आम्ही चाललेलो आहोत डिनर करायला. बरं वाटलं, रिलॅक्स झाल्यानंतर जरा असं चेंज वगैरे केल्यावर कसं जरा फ्रेश वाटतं ना तसं. आणि माझ्या सगळ्या गर्ल्स गँग येऊन इथे बसलेल्या आहेत सगळ्या जणी, सगळे वाट पाहत आहेत कधी जेवायला आता आपण जायचंय ते. आवडलं का तुमचं सगळ्यांचं? मग आता निघायचं ना आपण? चला, हो बोललात म्हणजे आता पटकन निघायला पाहिजे मला पण.
म्हटलं भूक लागली खूप, कावळे ओरडतायत पोटात आता.
कावळे ओरड चिमणी फक्त कावळाच का?
चिमणी नाही सध्या, कावळे आहेत.
बरं चालेल.
ए रंजिता, दीड किलो वजन वाढले आमचं आल्यापासून.
वा, मग चांगलं आहे ना, दीड किलो वजन वाढलंय तर. नाही नाही, वाढू द्यात वाढू द्यात, आपण वाढवूनच घेऊन जाऊ.
काही देत नाही मग आम्ही तुम्हाला, आहे की नाही?
ऐसा नाही करणे का, ऐसा नाही करणे का.
मग तुझ्यावर घेतात ना, दीड किलो वाढलंय ना त्यांचं जेवण.
वाढू देत वाढू देत. भरपूर असे रील शोधून ठेवले, म्हटलं की नाही यांच्यासोबत हे करायचे, असा असा एवढा एवढा ग्रुप बनवायचा आणि रील बनवायचे. वेळच नाही मिळत फिरण्यापासून आणि फोटो काढण्यापासून. आज बघूया जेवणात काय काय आहे. जरा सांग बरं तू, जेवणात काय काय आहे आज?
पापड, लोणचं, हे काय
हा, लोणचं आहे बघा.
लोणचं, सॅलड,
पुदिन्याची चटणी आहे काय?
येस,
सॅलड, हे पालक कॉर्न.
हॅलो,
पालक कॉर्नची भाजी आहे,
हा, हे मिक्स, हे मिक्स दाल.
मिक्स दाल,
हा, हे व्हेज भुना, व्हेज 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 हा, कॉर्न आणि हे राईस, रोटी
व्हेज भुना. हा बघा, त्याच्यामध्ये पण कॉर्न आहेत ना. बासमती राईस,
रोटी आ रही है,
रोटी आ रही, गर्मागरम रोटी आ रही है.
गाजर का हलवा.
आणि हा गाजराचा हलवा खूप मस्त टेस्टी, आपल्या इकडच्या सारखा सेम, खूप टेस्टी, खूप.
आणि लास्ट काउंटरवर ताईला विचार कसं झालं, ताईला
लास्ट काउंटर वर
चिकन चिकन चिकन
विचार. बाहेर ताई, कशी आहे टेस्ट?
खूप छान आहे टेस्ट आणि तुमचं फूड एव्हरी टाइम खूपच छान असतं, आम्हाला खूप आवडतं. Thanks.
Thank you ताई.
Enjoy.
Chicken masala,
chicken masala
Chicken tikka masala,
chicken tikka masala, yes,
सही सही.
ये है chicken tikka masala, ये देखो.
not only chicken masala.
नाही. हां,
<laughs>
ज्यादा खाओ, जा, ज्यादा खाओ, ज्यादा.
मला घ्यायचं आहे.
एक आपल्या इथे ना खाण्यापिण्याची खूप सोय असते, त्याच्यामुळे लाजने का नहीं,
हां. हो ना.
लाजणे का नाही.
नाही नाही नाही.
खाने का बहुत खाने का बस.
मी लोणचं घेतलं सगळं तेल तेल इकडे तिकडे झालं.
हा, ते तिथे तिथे झालंय. रोटी घ्यायची, रोटी येते गरम गरम.
चलो.
आता आपण पण जेवून घेऊया. भरपूर आम्ही आज धमाल केली, दिवसभर पूर्ण थकून गेलो. कसं वाटलं तुला?
मस्त. आज आम्ही खूप मस्त मज्जा केली.
मजा आली. किती बीच सगळे फिरलो ना, बीचच बीच फिरत होतो.
हो. बी अरे कसले भारी भारी बीच होते तिथे. मस्त. एकदम आणि पाणी तर एकदम
आता आजचा दिवसच हिचा आवाज राहणार आहे, उद्या हिचा आवाज जाणार आणि हिचा आवाज मला व्हावा लागणार आहे.
गायब गायब.
मग ही काय बोलते ते एक्सप्लेन करून द्यावं लागणार, हो ना?
हम्म. माझा आवाज पूर्ण उद्या जाईल. तुम्हाला उद्या काही ऐकायला मिळायचं नाही.
आणि उद्या उद्या उद्याचा दिवस तर एकदम भारी असणार, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका, कारण की उद्या आम्ही सगळ्याजणी जाणार आहोत swing.
उद्या हा स्पेशल नक्की बघा. Swing swing.
Yes, swing swing swing. आणि तुम्हाला देखील अशी आमच्यासोबत धमाल करायची आहे, तर मग काय वाट कसली बघताय? लगेच तुमची देखील तुम्ही ट्रिप बुक करू शकता. थायलंडची ट्रिप आहे आपली तेरा ऑक्टोबरला. तर मग ट्रिप बुक करण्यासाठी ऐक, ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करा आणि तुमची ट्रिप बुक करा.
बघताय काय?
स्विंग.
स्विंग.
<laughs> ठीक आहे.
मस्त. Fly with Ranjita, only fly with Ranjita.
so Ranjita Ranjita आणि तेरा ऑक्टोबरला थायलंडची आहे. आणि त्यासोबत तुम्हाला बाली करायची असेल बुक, सिंगापूर, मलेशिया, दुबई, जगामध्ये कुठेही फिरायचं असेल तर मग फ्लाय विथ रंजिता आहे ना. खाण्याची, पिण्याची, राहण्याची उत्तम सोय.
उत्तम सोय, पैसा वसूल ट्रिप.
ओके, पैसा वसूल ट्रिप. टेंशन लेने का बॉस, हम है ना. तुम्हारे बहन को भेजने का है, हम है ना. मम्मी पापा को भेजना है, हम है ना.
हम है ना, हम है ना.
बच्चों को भेजना है, हम है ना. आपको आना है, हम है ना. तर मग आतासाठी गुड नाईट करतो, कारण की थकलोत आणि उद्या सकाळी लवकर उठायचं.
Good night.
एक्साइटेड आहे उद्यासाठी, स्विंगसाठी. ये bye, good night, sweet dream, bye bye.